हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज आहे अक्षय तृतीया आणि सगळ्यात पहिलं तुम्हाला सर्वांना माझ्याकडून अक्षय तृतीयाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. तर आजच्या दिवशी असं म्हटलं जातं काहीतरी खरेदी करावी, छोटी मोठी गोष्ट. तर म्हणूनच आम्ही मग सकाळी सकाळी मार्केटला गेलो होतो आणि माघारी आल्याच्या नंतर लगेचच घरातली साफसफाई करायला घेतली. तर हा गणपती बाप्पांचा फोटो आहे जो तुम्ही बघितला असेल भरपूर व्हिडिओमध्ये, तो पण आज काढला. म्हटलं थोडी व्यवस्थित साफसफाई करून मूर्त्यांची वगैरे नीटनेटकं ठेवूया. आणि सगळंच रुद्रला बाहेर देत होती. बाप्पाचा फोटो पण अक्काकडे दिला होता साफ कराय, तर ती करत होती. तोपर्यंत माझं इथं सगळ्या घराची साफसफाई करायची चाललं होतं. तर म्हटलं सगळंच आज थोडंसं झाडून वगैरे काढू, म्हणजे कसं वेळच भेटत नाही. रोज मी ठरवते की आज हे करायचं उद्या ते करायचं, पण ते होत नाही. कधी कधी कामाच्या ह्याच्यातून ते राहून जातं किंवा पुढे घेतलेलं काम ते उरकत नाही. त्यामुळे मग आधी माझं असं असतं की जे हातात आहे ना ते पटकन उरकवून घ्यायचं आणि मग बाकीचं करायचं. आणि त्यामुळे मग तसंही वरची साफसफाई करायची राहून जाते. आणि आमच्या घरात जास्त जाळ्या वगैरे होत नाहीत घरामध्ये, त्यामुळे एवढी गरज पण वाटत नाही कधी. पण म्हटलं आज आहे चांगला दिवस तर करावं. तर आजचा दिवस काय आहे सगळ्यांनाच माहीत असेल. तर आमच्या इकडं तरी ना आजच्या दिवशी काय असतं कसं असतं सांगते. तर आमच्या इकडं आजच्या दिवशी ज्यांचे सासू सासरे म्हणा कोणी वारलेलं असेल ना त्यांना जेवू घालायचं, सगळ्यांच्यातच तसंच असतं सेम. पण अजून एक गोष्ट सांगते की समजा आता समजा आजी किंवा आजोबा वारले असतील तर ते ना फक्त एकाच घरात करायचं त्याचं जेवण किंवा तो सण एकाच घरामध्ये करायचा, सगळ्यांनी तो करायचा नाही. आता आमची म्हणजे कारभाऱ्यांची आजी नाही आहे तर ते आमच्या सासूबाई करणार, आम्ही नाही करायचं. त्यामुळे मग असं असतं वाटतं, तर मला काय एवढं माहीत नाही. तर साफसफाई चालली होती तोपर्यंतच रुद्राचं पार्सल आलं होतं, तर ते आम्ही उघडून बघत होतो, कारण तो काय दमच धरत नव्हता. उघड उघड त्याचं चाललं होतं आणि त्याला उघडवायला दिलं म्हणजे फाडून तोडून टाकेल. तर ह्याची क्वालिटी चांगली होती पण खूप स्मॉल साईज होती, त्यामुळं मग मी ते रिटर्न केलं आणि सगळे साफसफाई केली. तर साफसफाई करता करता जवळपास एक दीड तास कसा निघून जातो ना काहीच कळत नाही. ते जर शूट करायचं म्हटलं तर एवढा मोठा व्हिडिओ होऊ शकतो. तर मी काय ते घेतलं नाही कारण मला पटपट आवरायचं होतं. देवपूजा आधी केली होती पण मी ज्या काही वस्तू घेतल्या होत्या नवीन त्या मला मांडायच्या होत्या. तर पहिल्यांदा मी इथं स्वास्तिक काढून घेतलं तांब्यावरती. तर तांब्या कसा साफ करते ते तुम्हाला आधी सांगितलेला आहे. तर सकाळीच अक्काने केला होता आणि आता भरपूर वेळ झालता तरीसुद्धा बघा जसाच्या तसा साफ केलेला जसाच्या तसा होता. तर मी काय काय आणलं होतं सांगते. तर मी ह्या नारळ एक आणला होता आणि काही गोष्टी आणल्या होत्या ज्या म्हटलं जातं की पाच वस्तू खरेदी करायच्या. तर मागच्या अक्षय तृतीयेला मी महालक्ष्मीची मूर्ती खरेदी केली होती, कारण की मला माझ्याकडे नव्हती. आणि खरंच जेव्हापासून महालक्ष्मीची मूर्ती आली तेव्हापासून माझं तरी म्हणजे चांगलंच झालं असं काय मी म्हणणार नाही. तर मी इथं सगळ्या देवांना फुलं वाहिली, कारण की जोपर्यंत मंदिरामध्ये देवघरात फुलं वाहत नाही का नाही तोपर्यंत पूजा अनकम्प्लीट आहे असंच वाटतं.
तर मी काय काय आणलं सांगते. तर कवड्या मी लास्ट टाईम मागच्या वर्षीच घेतल्या होत्या. आता ह्या वर्षी मी आणलं होतं गोमती चक्र आणलं होतं, नंतर रुई, रुई म्हणजे कापूस, इकडं रुई म्हटलं जातं. त्यानंतर हळकुंड आणले होते, धने आणले होते आणि गोमती चक्र आणलं होतं, एवढं आणलं होतं. तर मला मेन गोमती चक्र घ्यायचे होते, कारण ते सुद्धा कवड्यांप्रमाणे त्याचं खूप महत्त्व आहे आणि ते जर आजच्या दिवशी खरेदी केलं तर जास्त चांगलं असतं असं म्हटलं जातं. मला एवढं माहीत नाही, पण मी जे माझ्या वाचनात येतं ते मी मला तसं करायला आवडतं पहिल्यापासून. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर एक सांगायचं राहिलं, हे मिठाचे तुकडे पण घेतले. तर मला पाच वस्तू घ्यायच्या होत्या, पण सहा झाल्या तरीही ठीक आहे, चालतं. आणि आपण ह्या सगळं करतो कशासाठी, आपल्याला लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा, आपल्या घरावरती धनसंपत्तीची किंवा आपल्याला कधी काही कमी पडू नये ह्यासाठी आपण हे सगळं छोटे मोठे प्रयत्न करत असतो. आणि ह्यामध्ये आपली श्रद्धा असते, असं काही नाही की अंधश्रद्धा वगैरे, श्रद्धा म्हणून सगळेजण करतात. आणि तिथे दुकानामध्ये पण ह्या गोष्टी खरेदी करण्यासाठी खूप गर्दी होती. त्यानंतर मी सगळ्या वस्तूंची पूजा केली आणि पूजा झाल्याच्यानंतर आजच्या दिवस उद्या हे सगळं उचलून पिवळ्या कपड्यामध्ये बांधून पुन्हा रेग्युलर त्याची पूजा करायची असते. तर आपल्यासारखंच गुजराती लोकांच्यासुद्धा हा सण आपण जसं की मानतो की आपल्या म्हणजे पूर्वजनांचा आशीर्वाद किंवा त्यांचे उपकार परत करण्यासाठी, फेडण्यासाठी आपण हा सण करतो असं म्हटलं जातं. तर तसंच इकडेसुद्धा सेम आहे. आणि त्यानंतर येताना मी भाजी वगैरे घेऊन आली होती. तर आता ह्याला तांदळाची भाजी म्हणायची की नाही तेच मला कळत नव्हतं, कारण गावाकडे जी असती त्याची पानं छोटी छोटी असतात आणि ह्याची पानं थोडी मोठी होती, त्यामुळे मलाच कळत नव्हतं. पण भाजी इतकी टेस्टी होती की नाही, खूप म्हणजे खूप छान होती. आम्ही पहिल्यांदाच केली होती तरीही छान लागली. त्यानंतर इथं आमरसपुरीचा बेत होता आणि सोबत भाजी केली होती, कारण मला जास्त गोड आवडतच नाही, गोड असलं ना पोटच भरत नाही. आणि पोळी तर मी कसलीच खात नाही. आमच्या घरी पहिल्यापासून मी जशी लहान होती तेव्हापासून आमच्या घरी पुरणपोळीचा स्वयंपाक असला की माझी आई माझ्यासाठी दोन चपाती वेगळ्या ठेवायची. पुन्हा ते माझ्या बहिणीनं तसं सेम केलं. आता माझी वहिनीसुद्धा न सांगता न विचारता गपचूप दोन पोळ्या करते, कारण तिला पण माहीत आहे की मला पुरणपोळी आवडत नाही. आणि लग्न झाल्यानंतर मी स्वतः बनवावं लागतं, म्हणून मग कशी का होईना अर्धी पुरणपोळी खायला लागले, जरी इच्छा नसली तरीसुद्धा खायला सुरुवात केली. कारण खरंच ज्यावेळी आपल्यावरती स्वतःवरती सगळ्या कामाचा लोड येतो का नाही, त्यावेळेस आपण कसं आहे म्हणजे किती ॲडजस्ट करतो. आता मला माझ्या गोष्टीला एखाद्या नावं ठेवली की ना असं झालं तसं झालं, मला इतका राग येतो ना. आणि ह्याच वेळी मी माझ्या आईकडून थोडी जर इकडे तिकडे झालं तरी मी म्हणायची कसलंच केलं चवच नाही असं म्हणायची. आणि आता त्या सगळ्या गोष्टी खरंच खूप आठवतात बरं का. आणि आपल्यासुद्धा तशी वेळ येते हे आता फिक्स आहे, पण आता तसं नाही आहे. आता मला बऱ्यापैकीच म्हणजे चांगलंच येतं म्हणावं लागेल, वाईट तर येतच नाही. आणि आज आमचा आमरसपुरीचा बेत होता.
तर मला ना खरं सांगते, मला जोपर्यंत माझं लग्न नव्हतं झालं तोपर्यंत मला बिलकुल स्वयंपाक करावा लागत नव्हता आणि केला तरी माझी आई मला करूच देत नव्हती. तर मी ती स्टोरी तुम्हाला सांगायचं सांगायचं ठरवते, पण माझं ती नेहमी राहून जातं आहे, कारण कामाचा लोडच एवढा असतो आणि कधी कधी तर व्हिडिओच अपलोड करायचं राहून जातं आहे, कारण एडिट करायलाच वेळ नसतो. मागच्या दोन तीन दिवस इतके बिझी गेलेत ना, धड व्हिडिओज मला व्यवस्थित टाकता येत नव्हते, कारण कामच एवढं होतं आणि ते समोरचं काम करणं पण गरजेचं असतं, कारण आपण सुद्धा टाईम दिलेला असतो समोरच्याला. तर तोपर्यंत आमचा इथं स्वयंपाक रेडी झाला. तर इतका छान टेस्टी आमरस झाला होता ना, पूर्ण एक वर्षानंतर खातोय. मागच्या वर्षी खाल्ला होता, त्यानंतर आता पहिल्यांदाच या सीझनमध्ये केला आणि सोबत भाजी खूप छान लागत होतं. तर जेवण झालं तोपर्यंत रुद्राचं अजून एक पार्सल आलं आहे. आता तुम्हाला वाटेल हे मी घेतलं आहे, तर मी घेतलेलं नाही आहे, हे त्याचं त्यानं ऑर्डर केलं होतं कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये. आणि कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये घेतलं की नाही की वीस रुपये तरी जास्तच जातात कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये. तर हे म्हणजे मी लक्ष ठेवते त्याच्यावरती, तो कधी काय करतोय तो बघतो, पण मी त्याला घेऊ नाही देत आणि घेतलं तरी मी लगेच ते कॅन्सल करते. पण मी जसं सांगितलं दोन तीन दिवस खूप कामात गेले आणि त्यामुळे माझं लक्षच नव्हतं की ह्यानं काय केलं. तसं तर तो माझ्या मोबाईलला हात नाही लावत, पण त्यानं कधी ऑर्डर केलं मला काही कळलंच नव्हतं. त्यामुळे मग लगेचच दोन दिवसातच ते घरी पण येऊन जातं ऑर्डर केल्यानंतर. आणि सकाळी मला पैसे पे करावे लागले, तर ते रिटर्नला रिक्वेस्ट पण मी केलेले आहे, कारण की चांगलं नव्हतं, चांगलं होतं पण हे एकशे सत्तर रुपयांचं होतं आणि एवढेच कलर एकशे सत्तरला नाही, चाळीस पन्नास रुपयाचं सुद्धा सामान नाही आहे आणि त्याला एकशे सत्तर रुपये द्यायचं म्हणजे जरा जास्तच होतं आहे. आणि असल्या वस्तूंना स्टेशनरीतच घ्यायला पाहिजे, असं ऑनलाईन काय एवढ्या क्वालिटीवाल्या लागत नाही. आणि त्यानंतर मग स दुपारी मस्त आराम केला आणि संध्याकाळी दोन कस्टमर आले होते, त्यांच्याशी गप्पा मारत बसले, तास दीड तास तर गेला त्याच्यामध्ये. कारण की काही बायकांना इथल्या म्हणजे चांगल्या आहेत, त्यांच्याशी गप्पा मारता मारता किती वेळ जातो काहीच कळत नाही. मग थोडा वेळ गप्पा मारल्या आणि लगेचच संध्याकाळी हे गेले, तर ह्यांनाच स्वयंपाक करायचं पण राहून गेलं, कारण की जसं मी सांगितलं मी गप्पा मारत बसले. पाच वाजता मी त्या बायका आल्या होत्या, गप्पा मारायला सुरुवात केली, सव्वा सहाला उठले आणि सव्वा सहाला यांचा अलार्म वाजला नाईट शिफ्टला जाण्यासाठी. आणि मग ते मला म्हणतात स्वयंपाक केला का? म्हटलं मला माहीतच नव्हतं की तुम्ही जाणार आहे आणि गप्पाच्या रड्यात मी विसरून गेले की ह्यांच्यासाठी मला स्वयंपाक पण करायचा होता आणि मग तो राहून गेला. तर तसं काही नसतं, ते ओरडत तर नाही, कारण एखाद दिवस ते करतात ॲडजस्ट कंपनीमध्ये, असं काही नसतं. आणि मग संध्याकाळची फ्री होते तर म्हटलं पटकन हे पिको फॉल जे राहिला होता ते करून घ्यावा. तर हे जे माझ्याकडे आता काम आलं होतं की नाही, कारण तुमच्या सर्वांच्या खूप साऱ्या मला कमेंट आल्या होता आणि भरपूर काम होतं, तर मला याचे किती पैसे आले काय मी ते तुम्हाला शॉर्ट एका व्हिडिओमध्ये सांगेन, कारण की ह्या व्हिडिओमध्ये नाही सांगत, अजून थोडे पैसे म्हणजे हिशोब लावायचा बाकी होता. मग अशी त्या आल्या त्यावेळेस मी त्यांचा हिशोब करून दिला आहे. पण एक जो ब्लाऊज होता जो आपण अल्टर केला होता तर तो इतका व्यवस्थित झाला आणि इतका छान दिसतोय. पण आता त्यांचा एक प्रॉब्लेम झाला आहे. त्यांचं म्हणणं आहे की जे गोल्डन कलरचं होतं का नाही तो पीस नको आहे, तिथे सेम बाजूला जी येलो कलरची डिझाईन होती ती त्यांना पाहिजे आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. आता येलोचा तेवढाच कपडा होता, मग मी तेवढाच वापरणार ना. आता गोल्डन तिथे ॲडजस्ट केला मी, हेच खूप होतं. पण इतकं माझं डोकं फिरवलं होतं ना, अक्षरशः माझं डोकंच चालायचं बंद झालं होतं. तसं तर काय आपण टेलर आहे आणि टेलरचं म्हणजे कसं असतं ना, पार्लरवाले आणि आपलं काम कसं आहे की आपण म्हटलो की हे नाही होऊ शकत तर त्या बायका गप्प बसतात. पण तिला मी म्हटलं बाई एकदा जाऊन मी दुकानात चेक करते की सेम असा कपडा भेटतोय का, आणि जर भेटला तर मला पुन्हा ते बा ब्लाऊज उसवावा लागेल, पुन्हा त्या गोल्डनच्या जागी तो कपडा जॉईंट करावा लागेल, ते प्रिन्सेसची कटोरी. ह्याच्यामध्ये इतका ताप आहे ना, तसं वाटत होतं की नाही होत म्हणायला पाहिजे होतं, पण पुन्हा स्किप केलं. तर मी उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन की मी नेमके किती पैसे घेतले होते याचे. तर आजचा आमचा अक्षय तृतीयाचा दिवस असा गेलता, खूप छान आजचा दिवस गेला. तुमचा कसा गेला दिवस नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि कोणी कोणी काय काय खरेदी केली ते सुद्धा सांगा, कारण आजच्या दिवशी भरपूर जण काय काय नवीन खरेदी करतात. सकाळी तर आम्ही मार्केटला गेलतो त्यावेळेस भरपूर दुकानांचं उद्घाटनसुद्धा आजच त्यांनी ठेवलं होतं. तर माझं पण चाललं होतं आमरस पोळी करावी, पण मला आईने कॉल करून सांगितलं की पोळी नको करू, तू नसतं करायचं असं ती बोलली. तर मी नाही केला. आता ह्याच्यामागे काय शास्त्र आहे वगैरे मला काय माहीत नाही, कारण मी एवढं ह्याच्यामध्ये लक्ष देत नाही. आणि जे मला माहीत असतं, मला वाचनाची आवड आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. ज्यावेळी माझ्याकडे मोकळा वेळ असतो ना ते त्यावेळेस मी गुगलवरती काही ना काही वाचत राहते आणि तिथे नेहमी नवीन असं काहीतरी येत असतं, जसं की प्रत्येक सणांविषयी माहिती किंवा हे. त्यामुळे छोट्या मोठ्या गोष्टी मला माहीत आहेत, पण आपल्या ज्या शास्त्र असतात जे आपल्या आधीच्या लोकांना माहीत आहे, जसं माझ्या आईला वगैरे किंवा आपल्या सगळ्यांच्याच आईला, तर ते आपल्याला इतकं माहीत नसतं. तर तिनं सांगितलं म्हणून मी ते स्किप केलं, नाही तर आजचा आमचा पोळीचाच प्लॅन होता. त्यामुळे मग निवांत माझ्या दोन्ही बहिणींचा कॉल जोडलेला होता, सोबत आई होती, त्यामुळे मग तिघींच्या चौघींच्या गप्पा रंगल्या. आणि माझ्या आईनं मला अजून पण बाळाच म्हणते, कधीच मला ती काजल किंवा काहीच बोलत नाही, तिला ती नेहमी मला बाळा म्हणत असते. आणि मग तिघींचा कॉल सुरू होता, तर ती म्हणत होती की बाळा आजचा सण तू नाही करायचा अशी सांगत होती. आणि मी मला इतकं म्हणजे मी म्हटलं तिला आता मी काय बाळ राहिले का वगैरे वगैरे. तर माझी मोठी बहीण आहे ना, माझ्या आधीच्या दोघीही इतक्या म्हणजे माझ्यावरती जिलस असतात ना, कारण की माझी आई मला बाळा म्हणते आणि त्या लगेच म्हणणार मग की बघ तुझं बाळ, तुझ्या बाळाला काहीच माहीत नाही असं लगेचच म्हणजे बोलतात. तर त्यामुळे तर माझ्या आई ना इतकं लाड करते ना, प्रचंड लाड करते. आणि तिनेच मला ज्यावेळेस मी ज झाली होती, जन्मली होती की नाही, त्यावेळेस मला तिनं युरिया, रॉकेल ह्या सगळ्या गोष्टी पाजल्या होत्या मी मरायसाठी, कारण की तिला आधी पण दोन मुली होत्या, मुलगा होता आणि आमची परिस्थिती खूप वाईट होती.
वाईट म्हणण्यापेक्षा खूप बेकार होती असा शब्द वापरला तरी चालेल. त्यामुळे कसं सांभाळायचं हा प्रश्न होता तिच्यापुढे. आणि तिला माझा प्रचंड राग पण यायचा, कारण की पुन्हा मुलगी मुलगी मुलाचं असं काहीच नव्हतं, तर तिच्या मनाच्या विरुद्ध मी झाले होते. तिला नको होतं, पण घरच्यांनी, घरचं माहीत आहे ना पहिल्या काळात कसं असायचं, होऊ दे अजून एक होऊ दे अजून एक होऊ दे, ऑपरेशनचं काही नावच नसायचं. आणि त्यामुळे मग मी झाले. आणि मग सुरुवातीला माझा खूप राग करायची, पण त्याच्यानंतर ती माझं म्हणजे माहीत नाही काय जादू झाली, इतकं म्हणजे लाड करते ना, खूप लाड करते प्रचंड. आणि तरीसुद्धा ती स्वतःहून मला कॉल करते. माझ्याकडे म्हणजे माझ्या कामामुळं मी एवढं करत नाही, पण तिला मला सारखं बोलावं लागतं. माझ्यासंग बोलल्याशिवाय तिला चैनच पडत नाही. आणि अजून वरनं म्हणणार की तू कामात असते, मी उगाचच फोन केला, तर असंच असं तिचं. तर हा होता आजचा अक्षय तृतीयेचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा. उद्या भेटूयात, बाय बाय.